नमस्ते मैत्रिणींनो, इथं आपण बांगडा फ्राय करणार आहोत. तर बांगडा बघा साफ करून आणलेला आहे आणि असे कट मारून दिलेले आहेत. तर 2 बांगडे घेतलेले आहेत. त्याला आता आपण मसाला बघूया काय करायचा आहे तो. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे, यातच घालून घेते. खूप मग सगळ्या भांड्यांना वास येतो. यामध्येच आपल्याला धना पावडर, जिरा पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, लाल प्लेन तिखट घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार घ्यायचं, तुम्ही किती तिखट खातात त्या ह्याच्यात घ्यायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. याला सगळं लावून घेऊया मसाला सगळा फिशला. हे चिरा दिले त्यामध्ये सुद्धा जरासं भरायचं आहे, म्हणजे आतमध्ये सुद्धा छान मसाल्याचा तिखट मिठाचा फ्लेवर जाईल. आता इथं घेतलेला आहे रवा, तांदळाचं पीठ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे, म्हणजे छान कुरकुरीतपणा येईल त्याला वरून. पॅन मी तापत ठेवलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. याला मी मीठ लावलेलं नव्हतं, कारण मी चटणीमध्ये मीठ आहे आणि मिठाच्या पाण्यामध्येच मी त्याला भिजत घातलेलं होतं स्वच्छ धुवून. थोडं लाल तिखट घालून घ्यायचं आहे वरून, म्हणजे वरच्या कोटिंगला सुद्धा छान चव येईल. तर सगळं तिखट मीठ सगळं मिक्स करून झालेलं आहे रव्याला. हा मसाला छान याला परत एकदा असं व्यवस्थित लावून घेऊया. रव्यामध्ये असंच ठेवूया, म्हणजे खालून व्यवस्थित लागेल रवा. छान दाबून दाबून व्यवस्थित लावून घ्यायचं, याला कोटिंग करायचं आहे रव्याचं. तर रवा छान लावून घेऊया दोन्ही बाजूनी. एक 3-4 मिनिटांना आपण त्याला पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया.
थोडंसं तेल सोडूया. कमी गॅसवरच याला भाजायचं आहे, म्हणजे छान आतपर्यंत चांगला भाजला जातो. तर गॅस बंद करते. फिश आपला फ्राय झालेला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेते. बांगडा फ्राय आपली रेसिपी झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.